सुवासिनी महिलांच्या आयुष्यात वटपौर्णिमेला खूप महत्त्व आहे. आपल्या पतीला उत्तम आरोग्य लाभावे, दीर्घायुष्य प्राप्त व्हावे म्हणून विवाहित स्त्रिया वडाच्या झाडाची मनोभावे पूजा करतात. सावित्रीने पती सत्यवान याचे प्राण वडाच्या झाडाखाली यमदेवांकडून परत मिळवले होते, तेव्हा ती तिथी होती ज्येष्ठ पौर्णिमा. हिंदू पंचांगातील ज्येष्ठ महिन्यात येणारी पौर्णिमा हा दिवस वटपौर्णिमा म्हणून साजरा केला जातो. साधारणतः हा सण मे किंवा जूनमध्ये येतो. यंदा एकवीस तारखेला येणारी ही वटपौर्णिमा कशी साजरी करतात, वडाच्या झाडाचे महत्त्व काय आहे आणि वटपौर्णिमेची पूजा कशी करतात, आपल्या सर्वांना परिचित असलेली सत्यवान आणि सावित्रीची कथा या वडाच्या झाडाशीच निगडीत आहे. वटपौर्णिमेची सविस्तर माहिती व्हिडिओ स्किप न करता शेवटपर्यंत पहा. नमस्कार, मी मनीषा, तुमचं सर्वांचं माझ्या यूट्यूब चॅनलमध्ये मी स्वागत करते. भारतीय संस्कृतीमध्ये वडाच्या झाडाला विशेष महत्त्व आहे. वडाच्या झाडाला दीर्घायुष्य लाभलेले आहे. वडाच्या झाडाला अक्षय वृक्ष असेही म्हणतात. वटवृक्षाचा कधीही क्षय होत नाही, ते कायम वाढतच राहते. वटवृक्ष हा प्राचीन काळापासून अनेक वनौषधी कारणांसाठी वापरला जातो. वटवृक्षाची साल आणि पानांमध्ये वेदनाशक दाहक विरोधी गुणधर्म आहेत. त्याचबरोबर जास्तीत जास्त प्राणवायू हा वडाच्या झाडाखाली मिळतो. पुराणकथेनुसार वडाचे झाड हे शिवशंकरास्वरूप मानले गेले आहे आणि वडाच्या झाडाच्या पारंब्या ह्या जटा आहेत. अक्कलकोटमधील श्री स्वामी समर्थ महाराज देखील नित्य वटवृक्षाखाली बसत असत. आपल्या सर्वांना परिचित असलेली सत्यवान आणि सावित्रीची कथा या वडाच्या झाडाशीच निगडीत आहे. चला तर आपण जाणून घेऊया सत्यवान आणि सावित्रीची कथा. अनेक वर्षापूर्वी भद्रदेशात अश्वपती नावाचा राजा राज्य करीत होता. त्याला savitri नावाची कन्या होती. savitri अतिशय नम्र व गुणी मुलगी होती. savitri मोठी झाल्यावर तिनेच आपल्या पतीची निवड करावी अशी परवानगी राजाने दिली होती. सावित्रीने सत्यवान नावाच्या राजकुमाराची निवड केली. सत्यवान हा शाल्व राजाच्या धूम्रसेन नावाच्या अंध राजाचा मुलगा होता. युद्धात पराभव झाल्यामुळे राजा आपली पत्नी व मुलीसह जंगलात राहत होता. नारद मुनींना सत्यवानाचे आयुष्य हे केवळ एक वर्षाचेच आहे हे माहीत असल्यामुळे नारद मुनींनी सत्यवानाशी लग्न करू नये असा सल्ला सावित्रीला दिला. पण सावित्रीने तो सल्ला मान्य न करता सत्यवानाशी विवाह केला. त्यासोबत जंगलात राहून सासू सासऱ्यांची ती सेवा करू लागली. सत्यवानाचा मृत्यू हा अवघ्या तीन दिवसावर येऊन ठेपला. तेव्हा सावित्रीने तीन दिवस उपवास करून savitri व्रत आरंभिले. एकदा सत्यवान लाकडे तोडण्यासाठी जंगलात गेला होता. savitri देखील त्याच्यासोबत होती. लाकडे तोडता तोडता त्याला घेरी आली व तो जमिनीवर पडला.
तेवढ्यात यमदेव तेथे आला व सत्यवानाचे प्राण नेऊ लागला. savitri यमाच्या मागे आपल्या पतीबरोबर जाऊ लागली. यमाने अनेक वेळा सावित्रीस परत जाण्यास सांगितले, पण सावित्रीने परत जाण्यास नकार दिला व पतीसोबत जाण्याचा हट्ट धरला. अखेर यमाने कंटाळून तीन वर मागण्यास सांगितले. तेव्हा सावित्रीने सासू सासऱ्यांचे डोळे व राज्य परत मागितले व आपल्याला पुत्र व्हावा असा वर मागितला. त्यावर यमराजाने तथास्तु म्हटले. तेव्हा यमदेवाला आपण वचनबद्ध असल्याची आठवण झाली व सत्यवानाचे प्राण परत करावे लागले. सत्यवानाचे प्राण सावित्रीने वडाच्या झाडाखाली परत मिळविले. म्हणून या दिवशी वटपौर्णिमा साजरी केली जाते. वटपौर्णिमेच्या दिवशी पूजा कशी करायची ते आपण जाणून घेऊया. सर्वप्रथम सौभाग्यवती स्त्रीने मला आणि माझ्या पतीला आरोग्य संपन्न दीर्घायुष्य लाभावा असा संकल्प करावा. स्त्रियांनी या दिवशी उपवास करावा. प्रथम सुपारीच्या स्वरूपात गणपतीची स्थापना करावी व हळद कुंकू अक्षता वाहून पूजा करावी. नंतर सतीमातेची सुपारीच्या स्वरूपात हळद कुंकू वाहून पूजा करावी. वडास हळद कुंकू वाहून दूध साखरेचा नैवेद्य दाखवायचा. वडाच्या झाडाला सुती दोरा गुंडाळून पाच किंवा सात प्रदक्षिणा घालाव्यात. पाच सुवासिनींना वाण देऊन त्यांची ओटी भरावी. असे पाहायला गेले तर हे व्रत तीन दिवसाचे आहे. हे व्रत तीन दिवस करणे शक्य नसल्यामुळे विवाहित स्त्रिया पौर्णिमेला उपवास करतात. वटवृक्षाची पूजा करून विवाहित स्त्रिया प्रार्थना करतात की माझ्या पतीला उत्तम आरोग्य व दीर्घायुष्य लाभू देत, घरात धनधान्य वाढू देत, मुले आणि नातू यांनी माझा प्रपंच विस्तारित होऊ देत. खरं तर ही पूजा वडाच्या झाडाजवळ जाऊन केली जाते, पण बऱ्याच स्त्रियांना हे शक्य नसल्यामुळे वडाची फांदी घरी आणून त्याची पूजा त्या घरीच करतात. तुम्हाला जर हा व्हिडिओ आवडला असेल तर लाईक, शेअर आणि सबस्क्राईब करायला विसरू नका. धन्यवाद.